नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे हिरव्या टोमॅटोचा ठेचा. आता बाजारामध्ये अशा पद्धतीचे हिरवे टोमॅटो खूप छान मिळू लागलेले आहेत, त्यापासून आपण वेगवेगळ्या रेसिपी करू शकतो. आज आपण अशा हिरव्या टोमॅटोपासून चटपटीत पण झणझणीत ठेचा करायचा आहे. हा चवीला खूप छान लागतो आणि करायला एकदम सोपा. चला तर कसं करायचं ते पाहूया. म्हणजेच कच्च्या टोमॅटोचा ठेचा करण्यासाठी मी इथं तीन हिरवे टोमॅटो घेतलेले आहेत, सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे, इथं खडा मीठ वापरायचं म्हणजे ठेचा एकदम चवदार लागतो, चवीनुसार खडा मीठ, मूठभर भाजलेले शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आपल्या आवडीनुसार घ्या. मी इथं सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर. एवढ्या साहित्यापासून आपण चटकदार पण झणझणीत ठेचा करायचा आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया. कच्च्या टोमॅटोच्या फोडी करून घ्यायचं. ती एक लोखंडी तवा तापवायला ठेवायचा. तवा थोडासा तापल्यानंतर ह्या आपण घेतलेल्या मिरच्या त्याचे तुकडे करून तव्यामध्ये घालायचं. मिरच्या आपल्या आवडीनुसार घ्या. गॅसवरती मिरच्या थोडा वेळ भाजून घ्यायचं. सुरुवातीला तेल घालायचं नाही, थोड्याशा मिरच्या भाजल्यानंतर आपण तेल वापरायचंय. पद्धतीने थोडंसं पांढऱ्या टिकल्या पडू लागल्या की अगदी थोडंसं तेल घालायचं आणि परत मिरच्या आपण भाजून घ्यायचंय. या पद्धतीनं मिरच्या भाजून झाल्या म्हणजे सगळ्या बाजूनी छान टिकल्या पडल्या, त्याचा कच्चा वास निघून गेला की गॅस एकदम बारीक करायचा आणि ह्या मिरच्या आपण काढून घ्यायचंय. आता त्याच तव्यावरती आपण या फोडी घालून घ्यायचंय. मध्यम गॅसवरती छान परतून घ्यायचंय. थोडंसं गरम झाल्यावर त्यावरती आपण एक चमचा तेल घालायचं आणि परत हे मंद आचेवरती भाजून घ्यायचं. यातलं पाण्याचा अंश कमी होईपर्यंत हे छानसं भाजून घ्यायचं.
टोमॅटो छान भाजले गेले, त्यातला पाण्याचा अंश कमी झालाय. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे टोमॅटो थंड करण्यासाठी एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, लसूण, जिरे आणि चवीनुसार खडा मीठ मिक्सरला वाटून घ्यायचं. मिक्सरला छानसं वाटून घेतलंय. यामध्येच आता आपण हिरव्या मिरच्या घालायचंय आणि भाजून थंड केलेलं केलेले टोमॅटो थंड करूनच घाला, म्हणजे कलर छान राहतो. आणि त्यामध्येच हे भाजलेले शेंगदाणे आणि फक्त ऑन ऑफ ऑन ऑफ करूनच हे मिक्सरला फिरून घ्यायचं, म्हणजे त्याचा जास्त बारीक होत नाही पण ठेचा एकदम छान तयार होतो. हे शक्यतो उखळात अधिक छान लागतं, पण उखळ नसेल तर आपण मिक्सरवरती सुद्धा हे छान करू शकतो. सर्व मिश्रण एकत्र केल्यानंतर चमच्यानी पूर्ण एकदा खालीवर करायचं आणि परत फक्त मिक्सरला ऑन ऑफ ऑन ऑफ करून फिरवून घ्यायचं. हे बघा, मिक्सरला ऑन ऑफ ऑन ऑफ फिरवल्यावर असं मस्त असं किंचित ओबडधोबड असा ठेचा तयार झालाय. बघा, मस्त असा आपला ठेचा तयार झालाय. हा तयार झालेला ठेचा आपण एका एअरटाईट डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवून तीन चार दिवस खाऊ शकतो. चवीला खूप छान लागतो. तुम्ही या पद्धतीनं हा असा ठेचा करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.